चॅनल तडका या माध्यमातून मी तुम्हाला पंढरीची वारी, आषाढी वारी ही दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी तुम्ही मायबापानो ही अवश्य पहा आणि सबस्क्राईब करा. इठ्ठल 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुका तुकाराम.
अरे खऱ्या ईश्वराची ओळख आहे का तुला? अरे खऱ्या ईश्वराची ओळख आहे का तुला? आणि आदर आदर भक्ती तो
<laughs>
खऱ्या ईश्वराची ओळख आहे का? आणि आदर आदर भक्ती नको जाऊ तू आदर भक्ती नको जाऊ जगाला.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर जय हरे माऊली.
जय हरी माऊली. का निवांत बसलाय?
बसली जरा.
कटाळा आला काय?
कटाळा नाही काय येत, देवाचे स्मरण असल्यावर कटाळा येत नाही, काय नाही.
मग होय, बर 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 बर.
हो.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी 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 सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवीत काना कुंजवना, मुरली वाजवीत काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना.
लय दिवसाला आले जवाई बा, लय दिवसाला आले जवाई बा. जवळ करील म्हणलं खीर चपाती. तुमचीच पंगत आहे ना? खीरच इथं. जवळ म्हणलं करील खीर चपाती. मस्त जवळ घर मेलो कालच्या राती. आणि मी काय करतो किलो लय दिवसानं आले जवाई बा, लय दिवसानं आले जवाई बा, लय दिवसानं आले जवाई बा, लय दिवसानं आले जवाई बा. हो. जवाला घेईन म्हणलं पटका, इथं काही काम नाही आता. जवाला घेईन म्हणलं पटका, त्या सरशी चाट्याला आला झटका. मी काय करायला ते नव्हते का? लय दिवसानं आले जवाई बा, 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 लय दिवसानं आले जवाई बा.
घे बाय घे, सुई घे, पोत घे, घे बाय सुई घे, पोत घे, दाबन घे, घे माय, घे माय. बया तुला, बया तुला गुरुगुंड होईना ग, बया तुला गुरुगुंड होईना ग,
तुला
तुला.
बया गुरुगुंड झालं गणपतीला, गुणगुंड झालं गणपतीला, गणपतीच्या शार झाला, गणपतीच्या सार झाला. बया अन बया तुला गुरुगुंड होईना ग, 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 बया तुला गुरुगुंड होईना ग. हो, गुरुगुंड झालं महादेवाला, गुरुगुंड झालं महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला, महादेवाच्या पार्वतीला. अन बया अन बया तुला गुरुगुंड होईना ग, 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 बया तुला गुरुगुंड होईना ग. हो हो. गुरुगुंड झालं पांडुरंगाला, गुरुगुंड झालं पांडुरंगाला, पांडुरंगाच्या रुक्मिणीला, पांडुरंगाच्या रुक्मिणीला. अन बया अन बया तुला गुरुगुंड होईना ग, बया तुला गुरुगुंड होईना ग, बया तुला गुरुगुंड होईना ग.
ज्ञानेश्वर महाराज. त्या कामाधंद्यामुळं, दुधामुळं लय लेट झालं, त्याच्यामुळं मला रथाचं काय दर्शन गेलं नाही.
असू द्या, असू द्या.
हा, आता तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय?
माझी आता हे सव्वीसावं वर्ष आहे माऊली.
सव्वीसावं वर्ष का? बर बर, असू द्या, असू द्या. राहायला कुठं आहे?
मी मुंबईला राहतो आणि इकडे हे सगळ्या लोंढे कुटुंबीय आमची दिंडी नंबर पस्तीसमधून मी येत असतो आळंदीवरून.
हा, हो, असू द्या. काय करा, हा, असू द्या, असू द्या, चालेल. हो,
आणि तुमच्या लोंढे कुटुंबीय आमची भरपूर सेवा करतात.
बर बर.
माऊली चरणी हीच प्रार्थना आहे की तुम्हाला निरोगी आणि सुखसमृद्धी आयुष्य लाभो अशा आम्ही माऊली चरणी.
हा, हो हो, तुम्हा तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद. फक्त आमचा मा निरोप तेवढा ज्ञानेश्वर महाराजांना पोचवा.
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
हा हा, तेवढा दंड पोचवा, बाकी काय नाही आम्हाला. हे आमच्या काम चालतंय चालतंय.